हॅलो.
तुमचा तारीख येत नाही का?
काय म्हणले सर?
तुमची तारीख नाही का आज काही?
एक मिनिट हा सर. नाही सर, आज नाही.
किती तारीख आहे आज?
20 तारीख असते पाटील, 20 तारखेची आपण.
हा,
20 तारीख असते आपल्याला.
तुमची 20 तारीख काही नाही का?
नाही, 20 तारीख होऊन गेली आपल्याला. कसे पाटील मी?
आज किती तारीख आहे?
आज 23 तारीख आहे सर.
ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे फटाले?
हां, राजुरी पैसे.
पैसे?
हां, काल बडोदा बँकेत तुमचा इश्यू होता, एक थोड्या टाकून देतो मी.
हा, आता तुम्ही काय करा, मी घरी येतो तुझ्या.
हां सर.
पैसे पैसे ये लगेच तिथं.
हां सर, ऐकून घ्या ना, मी काय म्हणतो तुम्हाला.
हा, इश्यू होता ना, तुला इश्यू दाखवता ये.
एका
चुत्या समजतो का मला?
अहो सर, मी
हा,
ऐकून घ्या सर, मग मी तुम्हाला
तू ये, तुझ्या बापाला घेऊन ये, नाही तर मी आलो तुझ्या घरापाशी, थांब.
नाही नाही, मी हॅलो.
किती पैसे टाकले?
1500 रुपये टाकले आणि बाकीचे पैसे टाकायला सांगितले होते कालच.
कोणाला सांगितलं टाकाय?
हां, मित्राला.
कवा टाकाय सांगितलं?
हां, रात्री मी पैसे टाकले की.
मग कवा येणार येतं?
हां, मी बघून तुम्हाला फोन लावतो सर.
असले धंदे करू नका बरं का.
नाही नाही.
मला घरी यावं लागेल तिथं.
हां, नाही, काही यायची गरज नाही
5 मिनिट टाका पैसे. 5 मिनिटात आले पाहिजे. हा? तारीख माहीत असते, सगळं माहीत असते. शेवटी असंच घुमत का? ते टाकतो ते टाकतो, त्याच्या पैसे मोबाईल, याच्या पैसे मोबाईल. किती वेळ लागेल?
हां सर, मी तुम्हाला फोन लावतो 5-10 मिनिटात.
फोन नका लावू, पैसे किती वेळात येणार आहे?
हां, मी त्याला फोन लावून लगेच तुम्हाला सांगतो ना सर.
कॉन्फरन्सवर घे ना.
हां, माझ्या मोबाईलला बॅलन्स नाही, ते दुसऱ्या याच्यावरून फोन लावतो मी.
घे लवकर, लगेच टाक.
हॅलो.
हां सर, तुम्हाला cheque and bond.
hello.
Hello.
हां.
Cheque and bond दोघांचे द्यायचो ना. चेक बॉन्ड.
नाही नाही नाही, मला नाही नाही, तुमची रजिस्ट्रीची मला मेन हे पाहिजे कॉपी. तुम्हाला काय, माझ्या पैसे ठेवल्यावर तुमच्या पैसे ठेवल्यावर काय विषयच नाही ना. मी थोडं तुमचं काय करणार आहे.
हां,
हां
बरोबर आहे. आणि
हां, तर कसं असतं, तुम्हाला सिक्युरिटी, मला सिक्युरिटी, तुम्हाला माहिती आहे, जेवढं लागेल तेवढं वापस करतो मी. त्याच्यावर काय मी लिहिणार नाही, काही नाही, काही नाही, फक्त सेफ्टीसाठी ठेवलं आहे.
असं का? आणि
हां,
मग माझं काम कधी करणार तुम्ही?
लगेच.
लगेच का? बरं
हां, समजा 1 ते 1.5 घंट्यामध्ये.
बरं बरं. आणि साहेब, मग आपला व्यवहार वेगळा राहील आणि त्यांचा व्यवहार वेगळा राहील.
हां, चालते ना.
नाही ना, कारण समजा आपलं कसं देणं घेणं चालू होते, पण समजा उद्या ते समजा त्यांनी एक महिन्यामध्ये जमा केलं त्याचे कागदपत्र त्याला सगळं वापस द्यावं लागतं.
हो हो हो, चालते चालते. हो हो.
बरं, ठीक.
बांगरचं कागदपत्र तयार आहेत का? हो.
हॅलो, 3 तारखेचं पेमेंट.
हॅलो हॅलो. हां, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत.
हो, देतो देतो मी पण.
हा ये तू, देतो देतो, चुत्या मारू नको झाल्या.
नाही नाही, काय
मला तो 3 तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, मी तिकडे होतो. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
मग ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. बरं.
हा, आज संध्याकाळी माझ्यापाशी ये सगळं.
हॅलो.
पटाले पैसे किती यायचे होते काल?
2400 रुपये.
किती टाकले?
2000 रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का 400 वर्षे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडं होतो, तर तेवढे ऑनलाईन होते, मी नाही म्हणलं सर फोन याच्या अगोदर टाकून. हॅलो.
मी वडिलाला घेऊन येऊन काल सांगितलं होतं ना.
हा सर, येतो.
किती वाजता?
एक 8, 8:30 वाजेपर्यंत.
आणि पैसे काल किती टाकले त्या?
हा, 1500 टाकले तुम्हाला म्हणत होतो, आज टाकतो म्हणलं होतो, पण काल पैसे आले की टाकून दिले मी.
हा, त्या दिवशी राहिलेत ना 100 रुपये.
हा, माहिती आहे मला, मग टाकतो ना ते पण.
हा, टाका बरं लगेच.
हा, थोड्या टाकतो सर. हा.
वडिलाला घेऊन ये.
हॅलो.
हां.
हां, बोला ना सर.
काय नाही, पैशासाठीच फोन केला. काय बोलणार आहे?
हा, टाकतो ना थोड्या वेळाने ऑनलाईन.
किती आहे आता? 7:30 वाजले, 6:36 झालेत ना.
हा, नाही, 8:30, 8:30च्या नंतर पैसे येणार मला. अजून उशीर झाला होता मला जायला, त्यामुळं पेमेंट उशिरा येणार आहे.
हं, हं. तारखेच्या दिवशी तुम्हाला बरं उशिरा ह्या गोष्टी कळत्या हो.
नाही नाही सर.
अगोदर तयारी. हां.
हा, नाही, तारखेच्या अगोदरच करत असतो, पण ह्यावेळेस उशीर झाला जायला मला.
हां. कोणत्या कोणत्या तारखेच्या अगोदर करत असतात पेमेंट?
नाही.
नाही नाही, कोणत्या तारखेच्या अगोदर आदल्या दिवशी पेमेंट केलं तुम्ही आजपर्यंत?
नाही, आदल्या दिवशी नाही, त्या दिवशीच गेलेले, ज्या दिवशी असेल त्या दिवशीच गेलेले.
हां. हां, मला माहिती आहे ना त्या दिवशी केले तर किती दिवस केले. पुन्हा सांगू नका, पुन्हा मी आणून घरी येऊन बसन सगळं गाडी फिडी आणून राहील पुन्हा बरं का, चिडू नका लावू. पुन्हा टाकायचे 1500, 1600, 3000 आणि 4000 जे पेमेंट जेवढे तेवढं टाका, 4000 रुपये.
हां, 4000 रुपये पेमेंट आहे, मला माहिती आहे.
हां.
हो.